नमस्कार. तुम्हाला कधी वाटलंय का की तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचं प्रेम, तुमचं नातं, तेच तुमचा सर्वात मोठा मानसिक ताण बनलाय? तुम्ही ज्या व्यक्तीसोबत आयुष्यभर राहण्याची स्वप्न बघताय, तीच व्यक्ती तुमच्या आनंदाची चोरी तर करत नाहीये? आज आपण बोलणार आहोत एका अशा अदृश्य रोगाबद्दल जो तुमचं नातं आतून पोखरून काढतो आणि तुम्हाला कळतही नाही. कधी तुमच्या मनात अगदी शांतपणे एक प्रश्न डोकावून गेला आहे का? माझा जोडीदार माझ्यासोबत खरोखर समाधानी आहे का, की त्याच्या आयुष्यात मी फक्त एक सवय आहे, एक सोयीस्कर पर्याय किंवा केवळ एक गरज? लक्षात ठेवा, कोणतंही नातं एका क्षणात उद्ध्वस्त होत नाही. नात्याचा डोलारा कोसळतो हळूहळू, तुम्हाला न कळत, एखाद्या शांत रात्री, एखाद्या विखारी तिरकस वाक्यात किंवा अचानक बदललेल्या दुर्लक्षित नजरेतून. आणि याच हळूवार बदलामध्ये दडलेली असतात वाईट जोडीदाराची खरी लक्षणं. आणि सगळ्यात मोठी, सगळ्यात धोकादायक गोष्ट काय आहे? विषारी जोडीदार कधीच अचानक भयानक रूपात समोर येत नाही. तो येतो अत्यंत गोड मुखवटा घालून. तो हळूहळू रोजच्या जगण्यात तुमच्या आयुष्याच्या कोपऱ्यामध्ये शिरत जातो. तो तुमच्या भावनांवर, तुमच्या आत्मविश्वासावर आणि तुमच्या मानसिक शांततेवर कुशलतेने कब्जा मिळवतो आणि तुम्हाला साधं कळतही नाही की जे तुम्ही इतकी वर्षे निस्सीम प्रेम मानत आहात, ते खरं तर केवळ भावनाचं पद्धतशीर शोषण आहे. कधी तुम्हाला जाणवलंय की एखाद्याने तुमच्यातील सर्व उत्साह आणि ऊर्जा शोषून घेतली आहे? तुम्ही पूर्वी किती हसतमुख असायचे आणि आजकाल तुम्ही शांत, रिकामे आणि मानसिकरित्या थकलेले भासता का? तुम्ही समोरच्या व्यक्तीला भरभरून आदर देता, पण तुम्हाला परत फक्त दुर्लक्ष, अपमान आणि असह्य भावनिक ताण मिळतो. हे अचानक घडत नाही. यामागे असतात दहा स्पष्ट संकेत. ही लक्षणं जगातल्या प्रत्येक नात्यात दिसतात. फरक एवढाच की आपण त्याकडे प्रेमाच्या नावाखाली डोळेझाक करतो. आपण त्या कटू सत्याला प्रेमाच्या मखमली पडद्याने झाकून टाकतो, जे सत्य आपल्या डोळ्यामध्ये काचेसारखं टोचत असतं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला भीती देण्यासाठी नाही, तर तुम्हाला स्वतःच्या आत्मसन्मानासाठी जागृत करण्यासाठी आहे. कारण जे दहा संकेत मी आज तुमच्यासमोर उघड करणार आहे, ते कधीही कोणाच्याही नात्यातील चुकीच्या व्यक्तीचं सत्यरूप उघड करू शकतात. हीच ती निर्णायक क्षणिका असेल जी तुम्हाला जाणून देईल की नात्यातील समस्येचं मूळ तुमच्यात नसून तुमच्या समोरच्या व्यक्तीत आहे. म्हणून ही चर्चा शेवटपर्यंत अत्यंत लक्षपूर्वक पहा. चला, आता सुरुवात करूया वाईट जोडीदाराची दहा लक्षणे आणि पाहूया तुमच्या नात्यात त्यापैकी किती संकेत दिसतात. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे सततची टीका आणि अपमान. अनेकदा तुमचा जोडीदार याला मजाक किंवा प्रामाणिक मत म्हणून भासवतो, पण विचार करा, जर हा विनोद असेल तर तो नेहमी तुमच्यावरच का होतो? तुमच्या दिसण्यावरून, तुमच्या कामावरून, तुम्ही केलेल्या स्वयंपाकावरून, अगदी तुम्ही निवडलेल्या रंगावरूनही टोमणे मारले जातात. लोकांसमोर तुमचा अपमान केला जातो.
आणि नंतर मी तर फक्त गंमत करत होतो असं म्हणून सावरासावर केली जाते. हे लक्षात घ्या, हे फक्त मत नाही, यामागे तुमचा आत्मविश्वास खच्ची करण्याची एक पद्धतशीर योजना दडलेली असते. तुला हे जमणार नाही, तू माझ्या लेवलचा लेवलची नाहीस, तुझ्या जागी दुसरा असता तर, असे शब्द बाणासारखे तुमच्या मनाला बोचतात. त्यांना तुमचा आनंद आणि तुमचा यश खुपते. प्रेम कधीही आत्मसन्मान कमी करत नाही, ते नेहमी वाढवतं. जिथे टीका करण्यामागे तुमची प्रगती नसून तुम्हाला नियंत्रित करण्याची इच्छा असते, तिथे तुमचं नातं विषारी बनतं. तुमच्या आत्मविश्वासावर हल्ला केल्यानंतर आता बघूया हे लोक तुमच्या मानसिक शांततेवर कसा हल्ला करतात. आता आपण दुसऱ्या एका अशा लक्षणाकडे वळूया जे नात्यातील प्रत्येक समस्येचं मूळ आहे. स्वतःच्या चुकांची जबाबदारी न घेणे. तुमच्या नात्यात झालेल्या प्रत्येक वादविवादाची, प्रत्येक गैरसमजाची आणि प्रत्येक चुकीच्या निर्णयाची जबाबदारी नेहमी तुमच्यावरच ढकलली जाते का? वाईट जोडीदार कधीही माझी चूक झाली हे शब्द उच्चारणार नाही. त्याच्या दृष्टीने ते नेहमीच बरोबर असतात. त्याची भूमिका नेहमी अशी असते की मी रागावलो कारण तू मला तसं वागायला लावलंस, किंवा मी खोटं बोललो पण ते फक्त तुझ्या वागणुकीमुळे. ते स्वतःच्या भावनांचा रिमोट कंट्रोल तुमच्या हातात देतात, ज्यामुळे त्यांना वाटतं की त्यांच्या कृत्यावर त्यांचं नव्हे तर तुमचं नियंत्रण आहे. या सततच्या दोषारोपांमुळे नात्यातील प्रत्येक कटुता तुम्हाला तुमची चूक वाटू लागते. तुम्ही सतत स्वारी म्हणत असता, अगदी तुमची चूक नसतानाही. लक्षात ठेवा, जो व्यक्ती आपल्या चुकाची जबाबदारी घेत नाही तो नातं कधीही सुधारू शकत नाही. स्वतःच्या चुकीचं खापर तुमच्यावर फोडल्यानंतर आता या लोकांचा पुढचा टप्पा असतो तुम्हाला पूर्णपणे नियंत्रित करणे. या तिसऱ्या लक्षणावर विशेष लक्ष द्या, भावनिक ब्लॅकमेल आणि नियंत्रणाचे प्रयत्न. हे तुमच्या मानसिक शांततेसाठी सर्वात धोकादायक आहे. तुमच्या जोडीदाराला तुमच्यावर सतत मालकी गाजवायची असते का? ते तुमच्यावर संशय घेतात आणि तुम्हाला त्यांच्या इच्छेनुसार वागण्यासाठी भावनिक ब्लॅकमेलचा वापर करतात. उदाहरणार्थ, तू जर मित्रांना मैत्रिणींना भेटलीस तर मी तुला सोडून जाईल, किंवा तुला माझ्यावर खरंच प्रेम असेल तर तू हे काम सोडून दे. ते तुमच्या प्रत्येक कृतीवर, खर्चावर, अगदी तुम्ही कुणाशी बोलता यावरही नजर ठेवतात. तुमचा फोन तपासणे, सोशल मीडिया अकाउंट्सचा पासवर्ड मागणे हे या नियंत्रणाचेच भाग आहेत. यामागचा उद्देश एकच असतो, तुम्हाला इतरांपासून दूर करून एकटे पाडणे, जेणेकरून तुम्ही फक्त त्यांच्यावरच अवलंबून राहाल. हे प्रेम नाही, ही केवळ तुमच्यावर सत्ता गाजवण्याची भूक आहे. भावनिक बंधन आणि मानसिक गुलामगिरी यातला फरक ओळखायला शिका. नियंत्रणाचे हे जाळे इतके गुंतागुंतींचे असते की काही काळानंतर तुम्हाला स्वतःच्याच बुद्धीवर आणि आठवणीवर संशय येऊ लागतो. आणि हे घडतं चौथ्या लक्षणातून. चौथं लक्षण खूप सूक्ष्म आहे आणि त्यामुळे ते जास्त धोकादायक आहे. याला मानसशास्त्रात गॅसलाईटिंग म्हणतात. तुम्ही काहीतरी महत्त्वाचं सांगितलं तर तुमचा जोडीदार लगेच मी कधीच असं बोललो नाही किंवा तुझा गैरसमज झालाय असं म्हणून तुमच्या आठवणीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतो का? तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या तर ते म्हणतात तू जास्त विचार करतेस, करतोस किंवा हे फक्त तुझ्या मनात आहे. गॅसलाईटिंग हा एक मानसिक छळ आहे ज्यामुळे तुम्हाला वाटू लागतं की तुम्ही वेडे होत आहात. ते तुमच्या भूतकाळातील अनुभव खोटे ठरवतात आणि तुमचा आत्मविश्वास डळमळीत करतात. यामुळे तुम्हाला स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवणं कठीण होतं. तुम्ही मानसिकरित्या इतके दुर्बळ होता की तुम्ही त्यांच्या खोट्या बोलण्याला सत्य मानू लागता. तुमच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणार हे वागणं आहे. तुमच्या विचारांवर आणि भावनांवर शंका निर्माण केल्यानंतर या लोकांचा पुढचा टप्पा असतो नात्यातून भावनिकरित्या माघार घेणे. पाचवं लक्षण म्हणजे भावनिकरित्या अनुपस्थिती असणे. नात्यात दोन शरीरे एकत्र असण्यापेक्षा दोन मनं जोडलेली असणं महत्त्वाचं आहे. तुमचा जोडीदार तुमच्याजवळ शारीरिकरित्या उपस्थित आहे, पण भावनिकरित्या तो कायम दूर आहे का? जेव्हा तुम्हाला खरंच मदतीची, आधाराची किंवा सांत्वनाची गरज असते तेव्हा तुमचा जोडीदार सहज उपलब्ध नसतो. ते तुमच्या भावनांना महत्त्व देत नाहीत, त्यांना तुमच्या समस्यांमध्ये रस नसतो आणि ते तुमच्या आनंदातही सहभागी होत नाहीत. मला काम आहे किंवा तुझ्या या गोष्टी खूप कंटाळवाण्या असतात अशा प्रतिक्रिया देतात. थोडक्यात ते तुमच्यासोबत असूनही तुम्हाला एकटेपणाची भावना देतात. नात्यातील भावनिक गुंतवणूक केवळ एकाच बाजूने होत असेल तर हे नातं लवकरच कोलमडतं, कारण नात्याचा आधार भावनिक आधार असतो आणि तोच गहाळ असेल तर ते नातं केवळ एक ओझं बनून राहतं. आता आपण सहाव्या महत्त्वाच्या लक्षणाकडे येऊया, सहानुभूतीचा अभाव आणि आत्मकेंद्रितता. नातं म्हणजे देणे आणि घेणे आहे, पण जर तुमचा जोडीदार तुमच्या गरजा, इच्छा आणि भावनांना नेहमी स्वतःपेक्षा कमी महत्त्व देत असेल तर ते स्वकेंद्री आहेत. वाईट जोडीदारात सहानुभूतीचा जवळजवळ अभाव असतो. तुम्ही आजारी असाल किंवा एखाद्या मोठ्या समस्येतून जात असाल तरी त्याची पहिली चिंता असते, याचा माझ्यावर काय परिणाम होईल, मी तुझ्यासाठी काय करू शकतो, याऐवजी ते माझं नुकसान कसं टाळू याचा विचार करतात. त्यांना जगातील प्रत्येक गोष्टीत फक्त स्वतःचा फायदा दिसतो. ते तुम्हाला भावनिक आधार देण्याऐवजी तुमच्या दुःखातूनही स्वतःसाठी काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशा व्यक्तीसोबत नातं टिकवणे म्हणजे एका बाजूने प्रेम आणि दुसऱ्या बाजूने फक्त स्वार्थ. हे नातं नाही, हे एकतर्फी युद्ध आहे जिथे तुम्ही नेहमी हरणार आहात. स्वतःचा स्वार्थ साधताना हे लोक तुमच्या विश्वासाला तडा कसा देतात ते आपण पुढच्या लक्षणात पाहूया. आता आपण सातवं लक्षण पाहू, जे तुमच्या नात्यातील विश्वासाच्या पायाला पोखरून काढते. शब्दामध्ये आणि कृतीत विसंगती. वाईट जोडीदार बोलण्यात खूप गोड असतात. ते मोठी मोठी आश्वासने देतील, मी नक्की बदलेन, मी पुढच्या वेळी नक्की करेन किंवा मी तुझ्यासाठी काहीही सोडेन. पण प्रत्यक्षात त्यांच्या कृती शून्य असतात. बोलण्यात गोडवा आणि कृतीत कटुता ही त्यांच्या स्वभावाची ओळख असते. ते दिलेले शब्द पाळत नाहीत. लहान सहान गोष्टींपासून ते मोठ्या निर्णयांपर्यंत ते नेहमी आपल्या सोयीनुसार वागतात. अशा विसंगतीमुळे तुमच्या मनात त्यांच्याबद्दल सतत संशय निर्माण होतो आणि तुमच्या नात्यातील विश्वासाचा आधार हळूहळू सरकतो.
तुम्हाला कळत नाही की तुम्ही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा की त्याच्या कृतीवर. लक्षात ठेवा, प्रेम शब्दांनी नाही तर कृतीने सिद्ध होतं. ज्या व्यक्तीच्या बोलण्यात आणि वागण्यात फरक असतो तिच्यावर विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. विश्वास गमावल्यानंतर अनेक विषारी जोडीदार पुढचं पाऊल टाकतात आणि ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टीवर नियंत्रण मिळवणे, म्हणजेच तुमच्या पैशावर. आठवं लक्षण खूप संवेदनशील आहे, आर्थिक नियंत्रण आणि पारदर्शकतेचा अभाव. पैसा हे नात्यातील शक्तीचे मोठे केंद्र असते. वाईट जोडीदार पैशाचा वापर तुम्हाला नियंत्रित करण्यासाठी करतात. ते तुमचा पगार, तुमचे बँक अकाउंट किंवा तुमच्या खर्चावर कठोर नजर ठेवतात. ते तुम्हाला तुमच्या उत्पन्नाबद्दल किंवा खर्चाबद्दल जाब विचारतात, पण स्वतःच्या आर्थिक व्यवहाराबद्दल गुप्तता पाळतात. हे माझे पैसे आहेत, मी काय करू ते तू सांगू नकोस, असं म्हणून ते आर्थिक पारदर्शकता टाळतात. ते तुम्हाला आर्थिकदृष्ट्या परावलंबी करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून तुम्ही त्यांना सोडून जाण्याचा विचारही करू नये. आर्थिक स्वातंत्र्य हिरावून घेणे म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी शक्ती हिरावून घेणे आहे. नात्यात आर्थिक समानता आणि पारदर्शकता नसेल तर ते नातं सुरक्षित नसतं. आर्थिक नियंत्रणानंतर हे लोक तुमच्या मानसिकतेवर दबाव आणण्यासाठी एक शस्त्र वापरतात आणि ते म्हणजे डेडलाईन आणि अल्टिमेटम. नववं लक्षण तुमच्या नात्यातील स्वयतेशी जोडलेलं आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींसाठी वारंवार अल्टिमेटम देतो का? उदाहरणार्थ, जर तू आज संध्याकाळपर्यंत निर्णय घेतला नाहीस तर मी तुला सोडून जाईन, किंवा तू त्या मित्राला भेटणं बंद कर नाहीतर मी माझ्या पद्धतीने वागेन. तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी एक डेडलाईन देतो, ज्यामुळे तुमच्यावर मानसिक आणि भावनिक दबाव येतो. त्यांना तुमच्यावर वर्चस्व गाजवायचे असते आणि तुमच्या इच्छांना दाबून टाकायचे असते. प्रेमात स्वातंत्र्य आणि निवड करण्याची क्षमता असते, पण भीती आणि धमकी नाही. अल्टिमेटम देणे हे तुमच्या इच्छेचा आणि अस्तित्वाचा अनादर करणे आहे. प्रेमाने वागणारा माणूस तुम्हाला निर्णय घेण्यासाठी वेळ देतो, अल्टिमेटम नाही. आणि शेवटी नात्यात भावनिक छळवणुकीचा कळस गाठणारे एक लक्षण आहे, जिथे बोलणे पूर्णपणे थांबवले जाते. आणि दहावं पण सर्वात महत्त्वाचे आणि गंभीर लक्षण, शांततेची शिक्षा. भांडणानंतर तुमचा जोडीदार तुम्हाला अनेक तास, दिवस किंवा आठवडे दुर्लक्षित करतो का? ते तुमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून तुम्हाला भावनिकरित्या एकटे पाडतात का? सायलेंट ट्रीटमेंट हे भावनिक छळाचे गंभीर रूप आहे. संवाद बंद करून ते तुम्हाला मानसिक त्रास देतात आणि तुम्हाला त्यांच्या पुढे झुकण्यास भाग पाडतात. या परिस्थितीत तुम्हाला त्यांची माफी मागण्याची किंवा त्यांना गोड बोलून मनवण्याची इच्छा होते, फक्त तो तणाव संपवण्यासाठी. पण लक्षात ठेवा, संवाद थांबवणे हे समस्येचं समाधान नव्हे, तर तुमच्या नात्यातील भावनिक गुंतवणूक संपवण्याची सुरुवात आहे. नात्यात संवाद आवश्यक आहे, शिक्षा नव्हे. संवाद थांबवून तुम्हाला मानसिक त्रास देणारा जोडीदार चांगला जोडीदार असू शकत नाही. तर ही होती वाईट जोडीदाराची दहा गंभीर लक्षणे. तुमच्या नात्यात यापैकी किती लक्षणे आहेत याचा विचार करा. जर तुमच्या जोडीदाराच्या वर्तनात वारंवार ही लक्षणं दिसत असतील तर हे मान्य करण्याची वेळ आहे की तुम्ही एका विषारी नात्यात अडकला आहात. प्रेम म्हणजे भीती नाही, प्रेम म्हणजे शांतता आणि सन्मान. लक्षात ठेवा, तुम्ही सन्मानाने आणि आनंदाने जगण्यास पात्र आहात. नातं कधीही तुमच्या मानसिक आरोग्याच्या बदल्यात टिकवता येत नाही. जर तुम्हाला नात्यात सतत दुःख, भीती, अपमान किंवा एकटेपणा जाणवत असेल तर वेळीच योग्य निर्णय घ्या. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला या विषारी बंधनातून मुक्त करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. तुमच्या समस्या आणि अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.